जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
रस्त्याच्या कारणावरून वाडकर कुटुंबियांकडून शिकिलकर सरदार समाजातील टाक आणि दुधाणी कुटुंबातील महिला, लहान मुले आणि मुलींना बेदम मारहाण झाल्याची घटना काल वाडकर मळा महम्मदवाडी या भागात घडली. या संदर्भात वाडकर मळा येथे वास्तव्याला असलेल्या टाक कुटुंबातील प्रमुख महिला अनिता कौर बल्लूसिंग टाक आणि दुधाणी यांनी प्रणव वाडकर, अमित वाडकर, विनय वाडकर, प्रसाद वाडकर, सचिन वाडकर, हिरामन वाडकर, सात बाउन्सर्स आणि त्यांच्या कुटुंबाविरोधात काळेपडळ पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. याविषयी जनता न्यूजशी बोलताना पीडित अनिता कौर बल्लूसिंग टाक यांनी सांगितले की अश्लील शिवीगाळ करून टाक कुटुंबातील महिला आणि मुलींचा विनयभंग करत हॉकी स्टिक, लोखंडी रॉडनं बेदम मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न एकूण बावीस जणांच्या जमावानं जीवघेणा हल्ला केला. या मारहाणीत लहान मुले, मुली आणि महिला यांना डोक्याला, कानाला, हातापायांना, पोटात जबर मार लागून गंभीर दुखापत झालेल्या ससून रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या संदर्भात काळेपडळ पोलीस स्टेशनला तक्रार दिली असता पोलिसांनी अनेकांची नावे एफ I आरमध्ये नोंदवली नसून जीवे मारण्याचा प्रयत्न, जीवे मारण्याची धमकी देणं, विनयभंग, अश्लील शिवीगाळ, रस्त्याने इजा करण्यास मज्जाव करणं याबाबत योग्य कडक कलमे लावलेली नाहीत. पोलीस वाडकर कुटुंबाला पाठीशी घालत असल्याचा गंभीर आरोप अनिता कौर बल्लूसिंग टाक यांनी यावेळी बोलताना केलाय. तरी पोलिसांनी योग्य कडक कलमे लावावीत. प्रणव वाडकर, अमित वाडकर, विनय वाडकर, प्रसाद वाडकर, सचिन वाडकर, हिरामण वाडकर, सात बाउन्सर्स आणि कुटुंबातील सदस्य असे एकूण बावीस जणांना अटक करावी. आम्हाला पोलीस संरक्षण देण्यात यावे, अन्यथा पुणे शहर पोलीस आयुक्तालयासमोर आमरण उपोषण सर्व टाक आणि दुधानी कुटुंबातील मुलामुलींना घेऊन करणार असल्याचं यावेळी अनिता कौर बल्लूसिंग टाक यांनी सांगितलं. एकंदरीत टाक आणि दुधानी परिवार मोलमजुरी करून उदरनिर्वाह करतो. अवघ्या दीड गुंठ्यात घर बांधून पोट भरणाऱ्या अनिता कौर बल्लूसिंग टाक यांच्या कुटुंबाला रस्त्यानं ये जा करण्यास अटकाव करणारा स्थानिक गुंडे बहादर वाडकर परिवार एवढी अमानुष मारहाण करतो आहे हे स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे. तरी आता पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यावर काय भूमिका घेणार, काळेपडळ पोलीस न्याय देणार का, अशी चर्चा परिसरात रंगली आहे.
लय मारले माझ्या समोर. साहेबांनी आम्हाला आता न्याय द्यावा. आमच्या सोबत इथं अन्याय लय व्हायला लागलाय. त्या लोकांनी आम्ही क- कधी पण घरात घुसून, अर्ध्या रात्रीचं घरात घुसून पण आम्हाला धमकी दिलेली की मारणार. त्यांनी बोललेले चौकीत आम्ही पाच लाख रुपये दिलेत, तुम्ही आमचं काहीच करू शकणार नाही आणि तुम्ही कुठं पण जावा, तुमचं काहीच होणार नाही, इथं तुम्हाला राहू देणार नाही, तुम्हाला गायब करल, तुझ्या लेकराला गायब करल, तुम्हाला मारून टाकल, तुम्ही काय करणार आमचं, कुठं जायचंय तिकडे जावा. लय घाण घाण शिव्या देत होते. हे दांडकं, हे रॉड तुझ्या ह्याच्यात त्याच्यात टाकल, असं मला शिवेगाळ केलं. माझ्या लेकीला मारलंय, माझ्या लेकीला मारलंय. आम्ही जे शब्द वापरू पण शकत नाही, तर बोलू पण शकत नाही, ते शब्द त्यांनी आम्हाला वापरलेत. आमच्या सोबत लय अन्याय झालाय. एवढ्या एवढ्या जागी आम्हाला असं लागलंय की आम्ही दाखवू पण शकत नाही, बोलू पण शकत नाही. माझ्या दोन्ही हाताला, माझ्या लेकरांना, सगळ्यांना मार हवंय आणि आम्हाला इथं म्हणजे सेफ्टी हवी. आम्हाला अजून धोका आहे. ते लोक अजून पण रॅप करणार. ते मला धमकी देऊन गेले प्रणव वाडकर, आम्ही तुम्हाला इथं राहूच देणार नाही.
माझं नाव सविता दुधानी आहे. मी वाडकर नगर लक्ष्मी पार्कमध्ये राहते पुण्यामध्ये.
माझ्या घरासमोर वाडकर लोकांनी, प्रणव वाडकर लोक आणि त्याच्या चुलत्यांनी आमच्या घरासमोर पोल लावल्यात आणि पूर्ण दारासमोर प्लेट लावले. तर आम्ही त्यांना रिक्वेस्ट करत होतो की आमचं दार लॉक नका करू. आम्ही इथं आठ ते दहा वर्ष झाले राहतोय वाडकर नगरमध्ये, लक्ष्मी पार्कमध्ये. तर रस्ता आम्हाला होता पहिले, पण आता ते लोक येऊन म्हणायला लागलेत वाडकर लोक की आम्हाला इथं आमची जागा विकायची किंवा त्यांचं पर्सनल जागेवर त्यांना काहीतरी करायचं, पण दारासमोर त्यांनी अख्खे पोल लावल्यात आणि आमचा दरवाजा लॉक केलाय. आम्ही त्यांना रिक्वेस्ट करत होतो की आमचा दरवाजा आम्हाला यायला जायला थोडी जागा सोडा, तर ते लोकांनी जागा सोडायचं आम्ही बोललो म्हणून आमच्या घरात दोन लेडीज आहे, माझी मोठी बहीण आणि माझी वहिनी, त्या दोघींना आणि त्यांच्या लेकरांना सुद्धा मारहाण केली खूप. त्यांना आमची माझी बहिणीची मुलगी आहे बारा वर्षाची कशिश कौर, तिच्या डोक्याला पण चार टाके लागल्यात आणि छोटा मुलगा आहे अकरा वर्षाचा, तिला पण खूप मारपीट केली, खूप मारलंय त्यांनी, सगळे पुरुषांनी मारलंय. आणि आमच्याकडे सगळे सीसीटीव्ही फुटेज आहे. त्यांच्या लेडीजपेक्षा दोन ते तीन लेडीजचं आम्हाला नाव माहिती, पण बाकीच्यांचे फोटोज आहे, फुटेज आहे, व्हिडिओ फुटेज. आणि जे जेंट्स आहेत, जे पाच सहा जेंट्स होते त्यांचे आणि बाउन्सर त्यांनी आणलेले होते, पाच लेडीज बाउन्सर होते आणि त्यातले तीन.
थांबा ताई,
हा
त्याला दहा पंधरा लोक मारत होते मारत होते, ते बेशुद्धी झाली. एक तास ते जागावर पडली. मी रडत मरते. मी म्हणते त्याला माझी सुनाला सावलीत टाका, ती मरल लेकरेवाळी. त्याला एक वर्षाचे लेकरू आहे, सात लेकराची आई आहे.
हात काढ.
माझी कोण ऐका लागला नाही. हा माझी सुनाला मारून फेकलंय. हा आम्हाला न्याय, मला न्याय मिळायला पाहिजे.
न्याय मिळाला पाहिजे.
हात जोडून विनंती आहे सर तुम्हाला. माझ्या पोटाचं कॅन्सर आहे, मी कॅन्सर पेशंट आहे. मला चालायला येत नाही, फिरायला येत नाही. माझी कमर तुटून पडलेली आहे. मी मी लेकरांपाशी आहे.
माझं नाव अनिता कौर बल्लू सिंग टाक. आमच्यावर दोन वेळा राईट झालेला आहे. वीस वीस बावीस बावीस तेवीस तेवीस जण येतात वाडकर लोक. वाडकर लोकांनी दोन वेळा राईट केलेले आहे आमच्यावर. आम्ही लेकरं लेडीजच्या घरात, आमच्या घरात चेंज माणूस कोणच नाहीये. माझ्या तीन लेकरांना, माझ्या वहिनीला मरणाच मारलेले रॉडनी, हॉकीनी, दांड्यांनी. त्यांच्या हातात पाईप होते, लोखंडी पाईप. बाउन्सर लोक होते. माझ्या लेकराला चार टाके लागल्यात, माझ्या हाताला, पायाला.
मोबाईल बघ,
हे बघा, माझ्या पोराला घेऊन कुत्र्यासारखं मारत होते.
मोबाईल बघ, माग
माझ्या लेकराला घेऊन पाया धरू आपटू आपटू मारलेले प्रणव वाडकरनी, अमित वाडकरनी आणि सात आठ जणांची नावं मला माहिती आहेत.
त्या लोकांकडे मोबाईल शूटिंग काढता येते का?
जे नाव मी बोलले ते पोलिसांनी लिहिलेलं नाहीये आणि अनोळखी म्हणून. आणि मी सगळ्यांना ओळखते. माझ्यासोबत जी घटना झालेली आहे मला सगळं माहिती आहे. त्यांचे सात आठ लेडीज आहेत, सात बाउन्सर आहेत.
ते काय कारण आहे? किती याच्या आधीही अशी घटना घडली होती?
त्याच्या आधी हे कंपाऊंड बांधले, आम्हाला रस्ता सोडत नाहीये ते लोक. आम्हाला जायला यायला रस्ताच नाही. घर आमचं पूर्ण ब्लॉक झालाय.
आधी कोणी सांगितलं होतं की हा रस्ता आहे किंवा घर घेताना
त्यांचेच लोक आहेत, वाडकर लोकांकडनंच आम्ही जागा घेतलेली आहे. ही सगळी जागा त्यांचीच आहे. त्यांची हे दहा बारा वर्ष झालेत आम्हाला जागा घेऊन, आम्ही इथं राहतोय.
किती वर्ष झालं?
आतापर्यंत त्यांनी आम्हाला काही त्रास दिला नव्हता. पण एक महिन्यापूर्वीपासून, एक महिनापूर्वी त्यांनी राईट केलं आमच्यावर आणि आता परत केले अठरा तारखेला.
आणि आम्हाला एवढं मरणाचं आणलंय, मारलंय त्यांनी रॉडनी, हॉकीनी, त्यांच्या हातात लोखंडाचे पाईप आहेत. माझ्या बारक्या बारक्या लेकरांना, माझ्या पोरीला कपडे वड, हात वड, पाय वड, माझ्या वहिनीला कुत्र्यासारखं, मला कुत्र्यासारखं, सगळं सीसीटीव्ही फुटेज आहे आमच्याकडे. आमच्या घरात दोन कॅमेरे आहेत आणि आमची एक विनंती, त्यांचे कॅमेरे आहेत हे सीपी सरांनी फक्त हात जोडून विनंती आहे की सीपी सरांनी त्यांचा कॅमेरा घेऊन जाऊन हे चेक करावं. आमची जी हकीकत आहे सगळी तुम्हाला कळल. आम्हाला किती लोकांनी मारलंय, किती जण आहेत आणि आम्ही प्रत्येकाचे चेहरे ओळखतो. सात आठ जणांचे नावं मला माहिती आहे. प्रणव एकाचं नाव आहे, प्रणवने आम्हाला लय मारलंय, अमितने आम्हाला लय मारलंय, त्याच्या आईनी आणि प्रसाद, प्रशांत, त्यांचे असे नाव आहेत. वाडकर सगळे वाडकर आहे, सचिन वाडकर, सगळ्यांनी आम्हाला मारले. सीपी सरांनी कॅमेरा चेक करावं, आम्हाला न्याय द्यावं. आणि ते आरोपी आता मोकाट फिरतात, ते आम्हाला अजून पण धोका आहे. अजून पण आम्हा ते कधी पण राईट करू शकतात. आम्ही फक्त लेडीज लोक राहतात, आम्ही तीन चार लेडीज आहेत, आमचे लहान लहान लेकर आहेत. ह्या दोन पोरी आहेत आमच्या बारा बारा वर्षाच्या.
माझे भाऊजी साथी.
ह्या बारा वर्षाच्या लेकराला माझ्या एकच माणूस दिसत होता म्हणून त्यांनी असं बी मारलं, ह्याला मारूनच टाकण्याचा प्रयत्न केलाय.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.